नव्वदच्या दशकामध्ये अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिला सगळे ओळखतात. मोहक सौंदर्य, प्रेमळ स्वभाव याच्या जोरावर तिने सिनेमासृष्टीमध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. चित्रपट तसेच कलाविश्वामध्ये, टेलिव्हिजनमध्ये सोनाली हिने तसेच नाटकामध्ये सोनाली हिने आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. हिच्या अभिनयाने ही लोकांच्या ओठावर आहे. सोनाली हिचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पुण्यामध्ये महाराष्ट्र येथे झाला. सोनाली कुलकर्णी अभिनय कौशल्य आणि नैतिक मराठी चित्रपट आणि रंगभूमीवर एक अनोखं स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाली आहे. सोनाली हिचं शालेय शिक्षण हे पुण्यामध्येच पूर्ण झालेलं होतं. ती लहानपणापासूनच विद्यार्थी असताना खूप हुशार होती. तिने लहानपणापासूनच अभिनयाचा वसा आपल्या अंगी बाळगला होता. तिने लहानपणी असताना एक घर या नाटकातून आपल्या अभिनयाला सुरुवात केली. त्यानंतर तिने मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन मालिकामध्ये अभिनय केला. तिच्या करिअरची खरी सुरुवात एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली. तिच्या अभिनयाने तिला प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी ओळख निर्माण केली. सोनाली कुलकर्णी मराठी चित्रपटात प्रमुख भूमिका मिळाली अभिनेत्री म्हणून ओळखली जाते ती म्हणजे देऊळ, दोघी हा त्यांचा गाजलेला चित्रपट. देऊळ या चित्रपटामध्ये त्यांनी नाना पाटेकर यांच्यासोबत भूमिका साकारल्या होत्या. सोनाली कुलकर्णी हिने मराठीतच नाही तर हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा अनेक भूमिका साकारल्या होत्या. तिचे वै वैयक्तिक जीवन हे देखील खूप साधे आणि शांत आहे. त्या नेहमीच आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवतात. त्यांचे वैवाहिक जीवनही सुखी असून त्या आपल्या कुटुंबाशी समर्पित आहेत. सोनाली कुलकर्णीला तिच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. तिच्या मराठी चित्रपटातील एक अत्यंत कर्तबगार अभिनेत्री म्हणून मान्यता मिळाली आहे. सोनाली कुलकर्णी हिला फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर देऊळ या चित्रपटासाठी तिला व दोघी या चित्रपटासाठी तिला बेस्ट अभिनेत्री म्हणून सुद्धा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर सोनाली कुलकर्णी यांच्यावर काही दिवसाच्या खाली दुःखाचे डोंगर कोसळले होते. सोनाली तर सोनाली कुलकर्णी यांच्या आजी पद्माबाई यांचे निधन झाले होते. या ब्याण्णव वर्षाच्या होत्या. सोनाली कुलकर्णी यांनी दोन लग्न केले होते. पहिल्या पतीचे नाव चंद्रकांत कुलकर्णी हे होते. हे थिएटर दिग्दर्शक म्हणून होते. त्यानंतर सोनाली हिने त्यांच्यासोबत डिवोर्स घेतला.
आणि सोनी टीव्ही याचे एंटरटेनमेंट सीईओ नचिकेत वैद्य यांच्यासोबत दोन हजार दहा साली लग्नबंधनात अडकल्या. तर तुम्हाला सोनाली कुलकर्णी या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.